आमचा दोष काय? आम्ही नंदीवाली लोक आहोत. आमचा दोष काय? आम्ही पोटकास लोक आहोत. आमचा दोष काय? आम्ही खालच्या जातीत जन्मलो. हा आमचा या देशामध्ये जन्मल्याचा दोष आहे का? आमचा दोष जर खालच्या जातीमध्ये जन्माचा असेल तर आम्ही कलेक्टरला सुद्धा खाली घेतल्याशिवाय राहणार नाही आणि या महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या मुडकीवर माझ्या चिल्ल्या पिल्ल्यांचं संसाराचं झोपडं उभं केल्याशिवाय राहणार नाही. आणि हा काय मागितलं होतं आमच्या लोकांनी? या देश आमचा आहे, या देशातली जमीन आमची आहे. या देशामध्ये जर अदानीला जागा मिळत असेल, या देश इंदिरा गांधी मेली, तिच्या मड्याला काही एकर जागा तिच्या कबरीसाठी सरकारने दिल्लीमध्ये दिली. चरण सिंग मेला, त्याच्या कबरीसाठी जागा सरकारने त्या ठिकाणी दिली. महात्मा गांधी मेला, त्याच्या कबरीला आणि त्याच्या टडग्याला जागा काही एकर जागा सरकारने दिली. हा देश आमचा आहे, या देशातली जनता आमची आहे, या देशातली संपत्ती आमची आहे, या देशातली जमीन आमची आहे. आणि जो जमीन सरकार की वो जमीन, जो जमीन सरकार की वो जो जमीन सरकार की, जो बौद्धांची मतांची, बौद्धांची मतं, दलितांची मतं, आज भटक्या मुक्त जाती जमातीची मतं, या ठिकाणच्या गोरगरीब लोकांची मतं, ही तुमची जहागिरी नाही. 29 वर्षापूर्वी मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा लढा लढल्यानंतर आणि तो लढा आपण आपल्या 9 सहकाऱ्यांचं बलिदान दिल्यानंतर शरद पवारांच्या चादरावर बसून, महाराष्ट्राच्या राजवटीवर बसून मराठवाडा विद्यापीठाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव लढण्याचा 16 वर्षाचा लढा आपण जिंकल्यानंतर आपण असं म्हटलं होतं की आता आपण थांबूया, आपण वकिली करूया. पण त्यावेळेस आपण पाहिलं पुण्यामध्ये रस्त्याच्या कडेला लोक होती, झोपड्या झोपड्यामध्ये लोक होती आणि कॉर्पोरेशनचे बुलडोजर या ठिकाणच्या झोपड्यांना लागलेले होते. उद्ध्वस्त झालेले संसार पाहिले, तुटलेल्या बांगड्या पाहिल्या, माणसांच्या अंगावर पोलिसांच्या काठीचे वळ पाहिले, उघडा पडलेला संसार पाहिला, चिल्ली पिल्ली आपले आईबाप जेलला असताना रात्र रात्र घरच्यामध्ये काढत असताना पाहिली आणि तुमच्या डोळ्यातल्या अश्रूची किंमत म्हणून, तुमच्या डोळ्यातले अश्रू म्हणून या पुणे शहरातल्या गरिबांचे, या पुणे शहरातल्या उद्ध्वस्त माणसांचे अश्रू आपण गोळा केले आणि या गोळा केलेल्या संघटित ताकदीला आपण कोबऱ्याचा झेंडा दिला. पूर्वी आमचे लोक पळत होती, पण पळणाऱ्या लोक जर थांबले आणि त्यांनी जर पडाव उभारला तर आपण मोठ्या मोठ्या राजवटीला आपला डंकाने संपुष्टात आणू शकतो. याचा आपण हे करून आपण आपल्या नागवंशांचं चिन्ह असलेलं भारतीय दलित कोबऱ्याचं काम आपण घेतलं आणि आपण भारतीय दलित कोब्रा आपण मोठ्या ताकदीने उभा केला. हा भारतीय दलित कोब्रा उभा राहताना आणि त्याचं नाव या ठिकाणच्या महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये, या महाराष्ट्राच्या शहरा शहरामध्ये, गल्ली बोळामध्ये, या महाराष्ट्राच्या पालावर राहणाऱ्या, रस्त्यावर झोपणाऱ्या झोपड्यात राहणाऱ्या माणसाच्या बरोबर, या ठिकाणच्या खालच्या जातीच्या माणसाबरोबर या ठिकाणच्या राहुल बजाजला सुद्धा त्याचं नाव घ्यावं लागलं. आणि या कोबऱ्याचं नाव घेत असताना एक नेता काही करत नाही. असंख्य लोकांनी माझ्या स्वप्नासाठी बलिदान दिलं. आमचा नामदेव गायकवाड आपली झोपडी वाचवता वाचवता पोलिसांच्या लाठीचारामध्ये शहीद झाला. कोर्टाच्या समोरच त्याचा मुर्दा पडला. त्याचा मुद्दा पडलेल्या ठिकाणी आपण पोस्टमार्टम न होता त्याचा मुद्दा उचलला आणि शेकडोच्या संख्येने येऊन या ठिकाणी पुणे जिल्ह्याच्या कलेक्टरच्या टेबलावर दिला आणि सांगितलं की आम्ही या देशाचे नागरिक नाहीत, आम्ही पाकिस्तानातनं आलो, आम्ही बांगलादेशातनं आलो, आमचा दोष काय? आम्ही पारधी आहोत, आमचा दोष काय? आम्ही ख्रिश्चन आहोत, आमचा दोष काय? आम्ही मुसलमान आहोत, आमचा दोष काय? आम्ही डवरी गोसावी आहोत, आमचा दोष काय? आम्ही मारा मांगाची लोक आहोत, आमचा दोष काय? आम्ही नंदीवाली लोक आहोत, आमचा दोष काय? आम्ही पोटराज लोक आहोत, आमचा दोष काय? आम्ही कालच्या जातीत जन्मलो, हा आमचा या देशामध्ये जन्मल्याचा दोष आहे का? आमचा दोष जर खालच्या जातीमध्ये जन्माचा असेल तर आम्ही कलेक्टरला सुद्धा खाली घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि या महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या मुडकीवर माझ्या चिल्ल्या पिल्ल्यांचं संसाराचं झोपडं उभं केल्याशिवाय राहणार नाही. आणि हा पडाव उभा करून आपण भारतीय कोबऱ्याच्या झेंड्याखाली या ठिकाणच्या कलेक्टर असलेल्या श्रीनिवास पाटलाला याच बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या चौकामध्ये आणलं आणि त्याच्या नापाक मुद्द्यावर आपण आपल्या गोरब्यांची झोपडी उभी केली. आणि त्या झोपडीतनं जेव्हा मुठी आवळल्या गेल्या, त्या झोपडीतनं जेव्हा आमच्या माणसांनी रक्त सांडवण्याची तयारी ठेवली, त्या झोपडीमध्ये बाकडा आणि वाकळी तुकडे काढलेला माणूस जेव्हा न्याय हक्कासाठी स्वतःच्या अंगावर रोखे लोटून धडाधडा पेटायला लागला, ज्या वेळेस जी लोक पोलिसांना बघून पळून जात होती त्यावेळेस ती लोक पोलिसांना भिडायला लागली, ती बुलडोजरच्या आडवी पडायला लागली आणि झोपड्या पाडायचं तर दूर, पण बुलडोजर उलटा पालटा करायला लागली, पोलिसांच्या जीपा उलट्या पालट्या करायला लागली. पोलीस केस तर होतात, जेल आमच्यासाठीच बनवले 2000 वर्षापासून. या ठिकाणच्या पारध्यांना, या ठिकाणच्या नंदीवाल्याला, या ठिकाणच्या मांग माराला जातीच्या तुरुंगामध्ये तुम्ही कोंडलं. एक मसीहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आला, त्यांनी संविधान लिहिलं, त्यांनी अधिकार दिले, त्यांनी गाव कुसा बाहेरची वस्ती गावामध्ये आणली. गावामध्ये पाटील लोक आम्हाला जगू देत नव्हते, मोठ्या जातीची लोक आमच्या माय बहिणींना इज्जत वरवा दुखात होते. आमच्या लोकांना गावामध्ये निसर्गाचं पाणी प्यायला जागा नव्हती. दुसऱ्यांच्या त्यांच्या स्मशानभूम्या वेगळ्या होत्या आणि आमच्या स्मशानभूम्या वेगळ्या होत्या. अशा जातीवाटाच्या उंबरठ्यावर आणि जातीवादाच्या वणव्यावर होरपळणारी आम्ही माणसं जीवाच्या आकांताने या शहराच्या आश्रयाला आलो. या शहराच्या नाही तर बॉम्बेच्या आश्रयाला आलो, या बॉम्बेच्या नाही तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहराच्या आश्रयाला आलो आणि आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांचा फाटका तुटका संसार आपल्याला दंड मारलेल्या लुगड्याच्या पटलाने आपण उभा केला. या शहराचे उकिरडे, या शहराच्या आगंधाऱ्या आमच्या माणसांनी पुरल्या आणि आगंधाऱ्या गायब होऊन त्या ठिकाणी त्या जमिनीला भाव आला. आमच्या झोपड्या एकदम उभ्या राहिल्या, आमच्या लोकांच्या वस्त्या उभ्या राहिल्या आणि त्या वस्त्यातनं आमच्या हक्काची अहंकार उभा राहिला. आमच्या न्याय हक्काचा आवाज बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन आमच्या न्यायाचा एल्गार आमच्या झोपड्या झोपड्यामध्ये आम्ही फुलवला. याची शिक्षा, याची किंमत आम्हाला मिळाली. पोलिसांच्या लाठीचारात भारतीय दलित कोब्रा कोल्ह्यापासून आमचे जवळजवळ 10 ते 12 लोक मेले. मालाड मालोनीमध्ये झोपड्या वाचवत असताना बुलडोझरच्या खाली आमची 3 वर्षाची चिमुरडी मुलगी आडवी तिच्या आईने टाकली आणि बुलडोझरनी तिला चिरडून चिरडून मारून टाकले. 80,000 झोपड्या पडल्यानंतर थंडी गारठ्यामध्ये थंडीला सामना देत देत गारातून गारठून आमचे 22 लोक मेले. पावसामध्ये चिखलामध्ये पडलेल्या झोपड्याच्या बाजूला राहून जागा सरकारला जाऊ द्यायची नाही आणि त्याच्यासाठी कमवायला जायचं नाही, खायला जायचं नाही म्हणून आपल्या हक्काच्या जागेवर आपलं झोपडं उभं राहिलं पाहिजे म्हणून उपाशी तापाशी तडपडत असलेले आमची 42 पोरं मेली. गरोदर बायकांच्या पोटातले आपला संसार वाचवण्यासाठी आपला राजा म्हणतो लढा म्हणून पाठीमागं जाता येत नाही म्हणून आमची सरुबाई नावाची 22 वर्षाची बाई मला वाचवण्यासाठी लाठीचारामध्ये घुसली आणि पोलिसांच्या लाठीचा तडाखा तिच्या 8 महिने झालेल्या पोटावर बसला. जन्माला यायच्या आधीच माझं छोटं पिल्लू पोटाच्या हातमध्येच गारबडून गेलं आणि आपलं पोरगं मेलंय हे माहीत असताना फक्त बाई येईपर्यंत आपल्याला ही जागा सांभाळायची, बाई येईपर्यंत पोलिसांना आपल्या झोपड्याच्या जागेवर जाऊ द्यायचं नाही, बाई येईपर्यंत बुलडोझरला आपल्याला आडवं पाडायचं. याच्यासाठी तशाच रक्तबंबाळ अवस्थेत मांड्यातनं रक्ताचे गाठी झाल्या, अशक्तपणामध्ये ती एकटीच उभी राहिली, बुलडोझरला आडवी झाली आणि पोलिसांच्या जीपच्या खाली आणि बुलडोझरच्या खाली आमची सरुबाई चिरडून चिरडून मरून गेली.
किती जणांची नावं घेऊ? या पुण्यामध्ये मला पोलीस पकडायला आल्यावर 3.5 तास पोलिसांच्या बरोबर दोन हात करणारी पाटील इस्टेटची जनता, पोलीस लाट्या मारत होते, पोलीस खूप गोळे सोडत होते आणि मला पकडू नये म्हणून पाटील इस्टेटच्या जाबाज लोकांनी 85 साली या शहरामध्ये आपल्या हातातले भांडे फेकले, केरसुना फेकल्या, आपल्या घरातल्या गाड्यांचे बोळे फेकले आणि शेवटी या पुण्यामध्ये पोलिसांनी लाठीचार केला. त्या लाठीचारामध्ये आमचे पाटील इस्टेट झोपडपट्टीचे 2 लोक, ज्यांना ताप थंडी आल्यावर डॉक्टरची गोळी घ्यायला पैसे नसतात, त्यांना पोलिसांनी आज मोडल्या अशा शासकीय गोळ्या देऊन मारून टाकलं. काय मागितलं होतं आमच्या लोकांनी? या देश आमचा आहे, या देशातली जमीन आमची आहे, या देशामध्ये जर अदानीला जागा मिळत असेल, या देशामध्ये जर अंबानीला जागा मिळत असेल, या देशामध्ये उघडा नागडा करून बाईच्या वेशात पळून जाणाऱ्या गांधीला पाय लावणाऱ्या रामदेव बाबाला जर तुम्ही 300 एकर नागपुरामध्ये देत असाल तर या शहरामध्ये आश्रयाला आलेल्या, या राज्यामध्ये आश्रयाला आलेल्या, या ठिकाणी आगंदरीच्या नदीच्या कडेच्या, कॅनलच्या कडेच्या, डोंगराच्या कडेच्या आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांचा संसार चालवण्यासाठी आणि या भारताचा उद्याचा नागरिक घडवण्यासाठी आम्ही 10 बाय 10ची जागा मागतो. परंतु आमचं दुर्दैव एवढं बेकार आहे, या ठिकाणी मुर्द्यांना जागा दिली जाते पण जिवंत माणसाला 10 बाय 10ची जागा दिली जात नाही. इंदिरा गांधी मेली, तिच्या मड्याला काही एकर जागा तिच्या कबरीसाठी सरकारने दिल्लीमध्ये दिली. चरण सिंग मेला, त्याच्या कबरीसाठी जागा सरकारने त्या ठिकाणी दिली. महात्मा गांधी मेला, त्याच्या कबरीला आणि त्याच्या टडग्याला जागा काही एकर जागा सरकारने दिली. या ठिकाणी आपलं शोषण करणाऱ्या, जातीवाद अर्पण करणाऱ्या आणि जातीवाद जिवंत ठेवणाऱ्या आणि गोरगरीब लोकांना चिरगळून मारून टाकणाऱ्या लोकांना राहण्यासाठी या देशामध्ये हितभर जागा दिली जात नाही. तर हा देश काय फाट्यावर मारायचा हे सांगण्यासाठी जर आम्ही कोबऱ्याचा पडा काढला, हा देश आमचा आहे, या देशातली जनता आमची आहे, या देशातली संपत्ती आमची आहे, या देशातली जमीन आमची आहे आणि जो जमीन सरकार की वो जमीन जो जमीन सरकार की हो, जो जमीन सरकार की, जो जमीन सरकार की वो जमीन हमारी, हा नारा घेऊन आपण कोबऱ्याचा झेंडा फडकवला. 15-16 वर्ष आपण या देश शहरामध्ये, राज्याच्या आजूबाजूला गोरगरीब शहराच्या आश्रयाला येणाऱ्या प्रत्येक माणसाला झोपडा देत गेलो, निवारा देत गेलो. आणि मग आपल्या घरामध्ये बिभीषण जन्माला आले. पूर्वी लंकाचा रावण होता आणि त्याला पुरवट करण्यासाठी रामाची हनुमान सेना निघाली होती, पण रावणाला रामाला अडवता येत नव्हतं. त्यावेळेस त्यांनी त्याच्या घरामध्ये एक गद्दार माणूस तयार केला, त्याला म्हणतात बिभीषण. आणि या बिभीषणाने गोरगरिबांची सोन्याची लंका जाळून टाकली, रावणाचा खात्मा झाला, पण त्यानंतर बिभीषण काय वाचला नाही. आमच्या याच्यामध्ये सांगणाऱ्या सगळ्या बिभीषणाला, आमच्या समाजामध्ये गद्दार असलेल्या सगळ्यांना आमचं सांगणं आहे, बाबा आमची लढाई आमची नाही, आम्ही तर डोक्याला कफन बांधून निघालेलो आहोत, आम्ही कपलक लोक आहोत, कलंदर इमान मुठीत घेऊन बिलंदरपणे चालत असतो. आणि हे चालताना जर आमच्या विरोधामध्ये जर तुम्ही आलात तर आमची कोबऱ्याची जात आहे, हम किसी के बीच में नहीं और हमारे कोई बीच में आने का नहीं. आम्ही कुणाच्या मध्ये जाणार नाही आणि कुणी आमच्या मध्ये यायचं नाही. आम्हाला सांगितलं की तुम्ही शांत बसा, आम्ही गरिबांना हात लावत नाही. 10 वर्ष आम्ही थांबलो, आमची लोक थांबली. काय झालं मागच्या 2 वर्षामध्ये? मागच्या 2 वर्षामध्ये कामगार पुतळा जो माझ्या 15व्या 16व्या वर्षी मी उभा केला, 3500 झोपड्या उभ्या केल्या मेट्रोसाठी आणि कॉस्मोपॉलिटन पाठवण्यासाठी. आपल्या लोकांमध्ये फूट पाडल्या, 14 गट तयार केले, 17 गट तयार केले आणि हे सगळे गट राष्ट्रवादीकडे गेले, सर्व गट बीजेपीकडे गेले आणि त्या दोघांनी एकत्र मिळून तुम्हाला दुसरीकडे जागा देतो म्हणून शहरातला कामगार पुतळा उठला आणि 25 किलोमीटर लांब असलेल्या गावाच्या कुचवा बाहेर नेला. आपण गावामध्ये आलो आणि हे लोक गावाच्या बाहेर नेऊन पुन्हा एकदा आपली दलित वस्ती तयार करतात. हम चलने नहीं देंगे. या ठिकाणचा काल परवा असलेला RSSचा मोहन भागवत सांगितलं की या देशातली अस्पृश्यता ही कोणत्या वैदिक धर्मात लिहिली नाही. मोहन भागवतांना आमचं सांगणं आहे, या ठिकाणी जातीवरनं माणसाला खाली बघा, त्याच्या परिस्थितीवरनं खाली बघा, मायबहिणींना खाली बघा आणि त्यांना नीचतेची वागणूक द्यावा असा सांगणारा मनुस्मृतीचा ग्रंथ आहे. आणि या ग्रंथामध्ये तुम्ही उच्च नीचतेची वागणूक दिली, जर तुम्ही शाळेच्या पुस्तकातनं मनुस्मृतीचे श्लोक काढले नाहीत तर येत्या 15 ऑगस्टच्या नंतर याच पुण्यामध्ये लाखाच्या संख्येने आम्ही घराघरामधून बाहेर येऊ, पालातनं बाहेर येऊ, फ्लॅटमधनं बाहेर येऊ, बंगल्यातनं बाहेर येऊ आणि 1 लाख लोकांच्या साक्षीनं बाबासाहेबांनी तरी महाडच्या चवदार तळ्याच्या काठावर मनुस्मृती जाळली, आम्ही पुण्याच्या रस्त्यावर मनुस्मृती जाळल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा सरकारला शब्द आहे. पुण्यातल्या 22 झोपडपट्ट्या कोस्टल डेव्हलपमेंटसाठी सरकार पाडण्याचा निर्णय घेतला आणि आपले लोक ज्यांनी त्या पाडण्याच्या निर्णयावर सह्या केल्या त्यांचे झेंडे कालच्या इलेक्शनमध्ये नाचवत होते. काल काय झालं दोस्तांनो, काल सगळेच जण मी पाहिले, पूर्वी आपल्या लोकांकडं मतदारांकडे नेते यायचे, पण आपण केलेल्या उभ्या केलेल्या झोपड्यातली मुलं आता मोठी झालेली आहेत, ती फार स्मार्ट झालेली आहेत आणि ती सर्व लोक 10 रुपयाचं 15 रुपयाचा DTPचा कागद तयार करतात आणि वाड्यावर जाऊन उभ्या राहिलेल्या उमेदवाराला म्हणतात, साहेब आमच्या फलाण्या संघटनेचा पाठिंबा, आमच्या आदल्या संघटनेचा पाठिंबा, आमच्या त्या संघटनेचा पाठिंबा, आणि ते लोक तुम्हाला गृहीत धरतात. परंतु या ठिकाणच्या बीजेपीला, या ठिकाणच्या शिवसेनेला, या ठिकाणच्या राष्ट्रवादीला, या ठिकाणच्या काँग्रेसला आम्ही सांगू इच्छितो आणि जे काही छोटे मोठे पक्ष असेल त्यांना सांगू इच्छितो की बौद्धांची मतं, दलितांची मतं, आज भटक्या मुक्त जाती जमातीची मतं, या ठिकाणच्या गोरगरीब लोकांची मतं ही तुमची जहागिरी नाही. देणार नसाल तर आम्ही तुमची वॉरंटी काढल्याशिवाय राहणार नाही. आपण या पुणे शहरामध्ये सांगितलं, तुम्ही कोस्टल डेव्हलपमेंटमध्ये तुम्ही आमच्या लोकांच्या 22,000 झोपडे पाडण्याच्या याच्यावर तुम्ही सह्या केल्या. उद्या कल्याणी नगर पडणार आहे, उद्या येरवडा पडणार आहे, फुलेनगर पडणार आहे, पिसोळी पडणार आहे, आमचा केशवनगर पडणार आहे, आमचं मुंबईवाडी पडणार आहे, पाषाणमध्ये पडणार आहे. 22 झोपडपट्ट्यामधून नाही नाही म्हणता म्हणता 42 झोपड कुटुंब हे बेघर होणार आहे. 42,000 झोपड्या या पडल्या जाणार आहेत आणि या पडल्या जाणाऱ्या झोपड्यामधून ज्या वेळेस आमचा पोरगा मला विचारत की बाई 20-25 वर्षापूर्वी तुम्ही आमच्या झोपड्या उभ्या करण्यासाठी कोबऱ्याचा झेंडा घेतला आणि 29व्या वर्षी आमच्या झोपड्यांचं स्मशान झालं.